मॉर्निंग मैत्रिणींनो, माझा स्वयंपाक होत आलाय बघा. गवारची शेंग शिजली, आता गॅस बंद केला. इतकी हे निब्बर निब्बर शेंग होती, त्याच्यामुळे थोडी वेळ भाजून घेतली तेलामध्ये मीठ टाकून. आधी भाजून घेतली, पुन्हा फोडणी टाकली. आणि भात व्हायला, त्या भाताला लई वेळ लागते आता ते कमी जास्त कमी जास्त हे करून, कारण ते तांदूळ नवाई ना, त्याच्यामुळं ना पाणी जरा अंदाजानेच टाकावं लागते त्याला. पोळ्या एवढ्या करायच्यात मैत्रिणींनो. आज तेवढं नाही ऊन, इतका आवाज यायला मैत्रिणींनो. फर्निचर चालू आहे सारखं, रात्रभर बी चालू आहे आणि दिवसा बी चालू आहे त्यांचं. होत आलाय भात आता. आमच्यात कसं मैत्रिणींनो मोकळा भात आवडतोय सगळ्यांना, चिकट नको म्हणतात. एखाद दिवस होतंय पण चिकट काय करा, नाही लक्ष दिलं ना होतंय. बंद करते, वर काहीतरी झाकते, होईल व्यवस्थित. दुर्डीत पेपर टाकायचा होता मला, काय पेपर आणून ठेवलाय मगाच. तवा काय तिनं आज चांगला घासला नाही बाई, सगळं तेल तेल वरी. तवा चांगला घासला नाही ना, तेल तेल सगळं वर येते तव्यात मधलं चौकून. मग गडबड असली ना तसं करते मग. तरी कशाला बघू आता काय केलंय तव्याला. चपाती भाजल्यावर कळायला. झाला का मैत्रिणी तुमचा स्वयंपाक नाश्ता? मला तर वेळच भेटत नाही मैत्रिणी नाश्ता करायला. सारखं एक झालं की एक, सकाळी इतकी घाई असते ना माझ्या मागं, तरी कवा कवा करते मी, 2-4 दिवसाला, 2-4 दिवसाला.
आज शेंगाची रेसिपी टाकावं म्हणलं होतं, पण माझ्या मागं रेसिपी टाकायची म्हणलं ना मैत्रिणी लय वेळ जाते, अर्धा पाऊण तास जाते एका रेसिपीला. आणि एवढं गरम होईल ना इथं किचनमध्ये, थांबूसुद्धा वाटत नाही. भात लावलाय, वरण राहिले, आता फोडणी टाकायचं. चपात्या मैत्रिणींनो काटामध्ये लाटायची चपाती छान होती. मला पातळ पिठाची चपातीच लाटता येत नाही. झाले पीठ पातळ. कैऱ्याचं लोणचं एक करायचं थोडंसं साधं आपलं. शेंगदाणे काय करायचं, कैरी धुवायची स्वच्छ, त्याच्या फोडी करायच्या आणि त्याच्यामध्ये थोडी हळद घालायची मैत्रिणींनो, थोडं मीठ घालायचं, थोडा लसण घालायचा कुटून आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि थोडी मिरची पावडर घालायची. तात्पुरतं खायपुरतं करायचं रोजच्या रोज. आमच्या पोरांना तसलंच आवडते साधं. कैरा आहे तवर खातात. चला मैत्रिणींनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.